हॅलो गाईज, तर अन्न आणि औषध प्रशासनातील प्रयोगशाळेमध्ये ना दोन पोस्टसाठी जागा निघालेले आहेत. एक पोस्ट आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक आणि दुसरी पोस्ट आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ. तर बघा, ग्रुप बी आणि ग्रुप सीची ही दोन्ही पोस्ट आहेत. ग्रुप बीची जी विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ पोस्ट आहे ग्रुप बीची आहे. त्याच्यानंतर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक जी पोस्ट आहे ती ग्रुप सीची आहे. तर बघा, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी ना टोटल जागा आहेत 37, म्हणजे 37 जागा आहेत. त्याच्या तुम्ही ह्या PDFमध्ये बघू शकता की कोणत्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत. त्याच्यानंतर ना विश्लेषण रसायनशास्त्रज्ञासाठी 19 जागा आहेत. तर ह्या पोस्टसाठी कोण कोण इलिजिबल आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, फॉर्म भरायचं तारीख जी आहे ती 23 सप्टेंबरपासून चालू आहे. 23 सप्टेंबर म्हणजे ऑलरेडी आता फॉर्म भरायला स्टार्ट झालेले आहेत. 23 सप्टेंबर ते 22 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. लक्षात ठेवा की 22 ऑक्टोबर लास्ट डेट आहे. त्यानंतर ना बघा की हे दोन्ही पण जे पोस्ट आहेत त्याच्यासाठी वेगवेगळी एक्झाम होणार आहे. आणि याच्यासाठी बघा, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ ह्याच्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला जर तुम्ही म्हणजे BSc chemistry असेल तुमचं, म्हणजे किंवा फार्मसीमध्ये तुमचं ग्रॅज्युएशन डिग्री कंप्लीट झाली असेल फार्मसीमध्ये, किंवा जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएट असाल बायोकेमिस्ट्रीमध्ये वगैरे वगैरे तर तुम्ही ॲप्लिकेबल आहात. आणि जर फक्त तुम्हाला ना तुमची जर फक्त सायन्समधून डिग्री झाली असेल तर तुम्हाला ना तर अन्न आणि औषधद्रव्य विश्लेषणाचं किमान 18 महिन्याचा अनुभव, एक्सपिरियन्स लागणार आहे 18 महिन्याचं औषधद्रव्य विश्लेषणाचं. हे कोणासाठी आहे की ज्यांचं फक्त ग्रॅज्युएशन झालेलं आहे सायन्समधून, फक्त BSc, म्हणजे BSc झालं असेल तर तुम्हाला एक्सपिरियन्स लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक ह्याच्यासाठी ग्रुप सीची पोस्ट आहे. याच्यासाठी ना फक्त तुम्ही सायन्सचे डिग्री कंप्लीट केली असेल, म्हणजे BSc असेल तुमची, तर तुम्ही इलिजिबल आहात वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी. तर तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय करण्याची लास्ट डेट जी आहे ती 22 ऑक्टोबर आहे, म्हणजे आत्ताची 22 ऑक्टोबरला लास्ट डेट आहे. त्याच्यासाठी बघा, तुम्हाला जी एक्झाम फी आहे ती ओपनसाठी 1000 रुपये आहे आणि जे राखीव प्रवर्ग आहेत म्हणजे EWS वगैरे किंवा OBC वगैरे त्यांना 900 रुपये फी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरू शकता. फक्त ज्यांचं ग्रॅज्युएशन सायन्समधून आहे त्यांनी वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक ह्या पोस्टसाठी ॲप्लिकेबल आहात. ज्यांचं ग्रॅज्युएशन ना फार्मसीमध्ये झालेलं आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केमिस्ट्रीमध्ये वगैरे झालेलं असेल तर तुम्ही ॲप्लिकेबल आहात. सो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.